माझं जर अफेअर असतं ना, मी म्हटलं असतं हो आहे माझं त्याच्यासोबत, चल मोकळी झाली असते बोलून, आहे काय करायचं ते करा. एकदा मान्य केलं संपला विषय. का मी ते एक लपवण्यासाठी वारंवार खोटं, वारंवार खोटं, वारंवार खोटं बोलू? नाही, आहे ना, मोकळं व्हा. चूक झाली ना मान्य करा आणि मोकळं व्हा. बरं असतं तर मला काय भीती कुणाची? मला संविधानिकरित्या तो संविधानाने अधिकार दिलेला आहे, मी संविधानाला मानणारी बाई आहे. हो म्हटलं असतं आहे, काय मला भीती? मी प्रामाणिकपणे त्या गोष्टी मांडल्या का तर बाबा कुणाच्या आयुष्यात मध्ये असं काही घडत असेल तर थांबा, बळी जाऊ नका, त्याचे विपरीत परिणाम होतात, त्याचे वाईट परिणाम होतात. हा ठीक आहे, मी केलाय ना, गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावर, नाही असं नाही. जेव्हा मला जास्त त्रास व्हायला लागला ना त्यावेळेला मी सांगली पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल केलेला आहे. अगदीच हा, मी कडक त्याच्यावर कारवाई नाही केली, त्याचं कारण माझे संबंध त्याच्या घरच्यांशी होते. बरं तोही वाईट माणूस नाही, मी परत सांगते, असतं ते नाही का, तो एक जर भाग सोडला ना त्याचा तर तोही वाईट माणूस नाही, तोही चांगलाच होता. त्याच्यामुळं त्या थोड्याशा गोष्टीसाठी असं वाटतं कुठेतरी आयुष्य बरबाद होऊन जाईल. समजावून सांगूयात, कारण आम्ही चांगले मित्र होतो, खूप चांगले मित्र होतो आम्ही. माझा स्वभाव आहे, आज तुम्ही बघत असाल जरांगेचे लोक मला किती ट्रोल करतायत. मी 2-3 जण टार्गेटवर ठेवली, मी सर्वसामान्य घरातली मुलं नाही टार्गेटवर ठेवली. माझे फोन आजही पोलीस स्टेशनला माझं जे आहे डिटेल, कॉल डिटेल ते तिकडे जातात. मला कोणाचा फोन येतोय, मला कोण ट्रोल करते, त्या लोकांकडे त्याचा लेखाजोखा चालू आहे. मी ज्या वेळेला मंत्रालयामध्ये आंदोलनाला बसले होते मंत्रालयासमोर, ज्या वेळेला मी निवेदन दिलं तिथेही मी हेच सांगितलेलं आहे, सर्वसामान्य घरातल्या मुलांना अजिबात त्रास होता कामा नये. जरी ती मला ट्रोल करत असते ना तरी त्यांना त्रास देऊ नका. आज ते भावनेच्या भरातमध्ये येऊन मला ट्रोल करतायत, परंतु ते फार गरीब घरातले आहेत. भावनेच्या आहारी जाऊन त्यांच्या भावनांचा खेळ केला या माणसाने आणि म्हणून ती तशी करतायत. माझा काही त्यांच्या विरोधात मध्ये तो नाही का एक भिकार चोट, तो म्हणतोय की हिला किती लोक ट्रोल करतात पण ही नाही कंप्लीट नाही करत मी, कारण फार सोपं आहे हो तिथं जाऊन रंगावणं, पण त्या लेकरांना मात्र आयुष्यभर झटावं लागतं. मी रात्रंदिवस पोलीस स्टेशनला आहे, मला माहिती आहे ना काय भोगावं लागतं ते. मी राहिला कुठेही पुण्याला, ही मुलं कुठेही ग्रामीण भागात, तिथून त्यांना इथे यावं लागेल. तेव्हा त्यांनाही त्यांची चूक कळणार आहे, पण तोपर्यंत किती त्यांची हेळसांड होणार. मग त्या एका नीच माणसामुळं मी का बरं माझ्या भावांना अडकवू? ते माझे भाऊच आहेत. आज जरी मला ट्रोल करत असतील ना तरी ते माझे भाऊच आहेत. आज ना उद्या त्यांना त्यांची चूक कळणार आहे याची मला खात्री आहे. कारण संगीता वानखेडे आतापर्यंत कधीच खोटं बोललेली नाही, कधीच मी माझ्या आयुष्यात मध्ये खोटं बोलले नाही. जे आहे ना तेच मी मांडत आले पब्लिकच्या समोर आणि म्हणून माझ्यावर पब्लिक एवढं प्रेम करते.
काय नाही, तेच म्हटलं लाईव्हला 1000 लोक आल्यावर माधुरी फिसकटली. ती बाबा 2-3 दिवस झालं म्हटले तर 200-200 लोक घेऊन बसते.
बघितलं,
आज 1000 लोक आले, फिसकटली होती एवढी.
कोण?
आणि
विषय हीच घेते, हिचं कामच ते फोन करायचं आणि याचं सांगायचं, त्याचं सांगायचं, त्याचं सांगायचं, माणसाचं मानसिक संतुलन बिघडवून टाकायचं, हेच हिचं काम. हिच्या संपर्कात आहे ना बायकांनी राहावं नाही, मी खरं सांगते, आयुष्य बर्बाद करून टाकेल. स्वतः सुद्धा इतकी निगेटिव्ह आहे ना, फार निगेटिव्हिटी भरलेली तिच्यामध्ये, पॉझिटिव्हिटी अजिबात नाही. आणि असे निगेटिव्ह लोक आहे ना त्याच्या सावलीला सुद्धा उभं राहू नये. अख्खे हिचे रेकॉर्डिंग आहे ना तुम्हाला सांगते असेच.
हॅलो.
हॅलो,
बोल ना.
ते तुझे मॅनेजर आहेत ना, चॅनल बघतात त्यांना.
हा. हा, मग ते पैसे घेतात आधी.
हा, घेऊ देत की.
हा, मग मी त्यांना आहे ना सांगते.
किती घेतील?
बघा फोनही केलेला मॅनेजरचा
नाही मग हॅलो.
हॅलो,
पण बघा,
बोल ना.
ते तुझे मॅनेजर आहेत ना, चॅनल बघतात, त्यांना जरा माझं अकाउंट चेंज करून
हा.
खरंय खरंय अमोल दादा.
घ्यायचं आहे बँकेचं, देतील का?
हा, मग ते पैसे घेतात आधी.
हा, घेऊ देत की.
हा, मग मी त्यांना आहे ना सांगते.
किती घेतील?
नाही मला माहिती, ते बोलतो त्यांच्याशी.
बघा
बोला, फक्त अकाउंट चेंज करायचं आहे ना, ऍक्सिस बँक आहे ना, ती बदलून महाराष्ट्र बँक करायची आहे.
हा, मी तुला नंबर देते आणि त्यांना फोन करून सांगते तुम्हाला फोन येईन एक, त्यांचं काय असेल ते करून द्या, काय असेल ते नाही का.
कारण यशला. चालतंय चालतंय चालतंय, त्यांचं काय असेल ते मी देतो.
सांगते मी तुला. हा.
कारण कसं झालं, यशला तिकडं होत नाही बाहेरच्या देशात, तिकडचे ऍप ओपन होत नाहीत म्हटला तो.
हा. बर बर, चालेल. बर.
आणि ते मी अकाउंट बंद केलंय, त्यामुळं ते पैसे मग विनाकारण तिकडे जाणार ना.
हो हो हो, चालेल.
त्या वाटणी तर त्यांनी घेणार तिकडे असं मला.
हा.
मी म्हंटल होतं हिला, सांगा मला तुम्ही. बरं त्या मॅनेजरचाही काय दोष बिचाऱ्याचा, काहीच नाही हो, विनाकारण त्याला पण गंडवलं, जाऊ द्या हरकत नाही.
बोल ना.
उठलीस?
हम्म.
सकाळी उठल्यावर हिचा फोन
ओके, दादी सकाळी सकाळी दादीला काय आठवा लागले, फोन लाव, फोन लाव.
काय आठवायला लागलं?
मी म्हणलं काय फोन लावू, तर मला 94,000 झाले सकाळी बघितलं आणि तिकडं 97 झाले.
काय
<laughs>
सगळं दुसऱ्यांच्या नवऱ्यांना करून घ्यायला लावून पण
बघितलं बघितलं,
अ, काय असतं ना संजिताई, एक तुला सांगते मी, खोटं आहे ना खोटं, मी वारंवार सांगते ना, हे मी तुझ्यापेक्षा लहान आहे पण हा शब्द माझा लक्षात ठेव.
काय होईना झाले.
खोटं आहे ना, फार लवकर त्याला प्रसिद्धी मिळते पण ते टिकत नसतं, लक्षात घे. खोट्याला हे शब्द माझे कधीही गाठ बांधून ठेव. त्यामुळे ना खोट्याचं समर्थनही करायचं नाही. आणि खोटं मोठं झालं म्हणून अरे ते खोटं आहे तरी पण बघा ना आपल्याला कशी प्रसिद्धी, नाही, ती काही उपयोगाची नाही अगं, ती टिकतच नाही. ती एक ना खोटं आहे ना, खोटं अंधारात नाही राहू शकत ताई. खोटं एक ना एक दिवस उजेडात येतच, एवढं लक्षात ठेव. त्यामुळे हिनं लोकांना जे काही म्हणजे असं नाही का मी फार चांगली, मी फार काय सांगायचं नाही ग, कळतं लोकांना, लोक.
आणि कोण सबस्क्राईब करणार काय ते काय वाढत.
हा.
काल बघितलं तर 93 होतं, आज 94 झालं, उद्या.
हे माधुरी पाटील बद्दल सांगत होती मला ती, त्यांच्या सबस्क्राईब बद्दल. हीच सांगणार. मनापासून मी तिला ताई म्हणत होते. माझा स्वभावच हा आहे. माझ्याशी जी जी लोक माझ्या कनेक्ट होते ना त्यांना त्यांना माहिती आहे की मी जेव्हाही ज्याच्याशी नातं जोडते ना ते प्रामाणिकपणे जोडते. त्याच्यामध्ये मी माझा स्वार्थ कधीच बघत नाही की माझा स्वार्थ काय आहे याच्यामध्ये. अगदी बारामतीकर ताई असेल ना की आज ती कुणालाच बोलत नाही, सोशल मीडियावरच्या कुठल्याच बायकांना ती बोलत नाही, पण ती माझ्याशी बोलते. त्याचं कारण तिचं म्हणणं एवढंच आहे की तुझ्यातमध्ये मी खरेपणा बघितला, तुझ्यातला खरेपणा बघितला. मी हा विचार केला की या पोरीचा कुठलाच दोष नसताना, ही ना युट्यूबवर होती ना काय, तरी मी हिचं नाव घेतलं. तिने स्वतः कबूल केलं की तिला कुणीतरी सांगितलं होतं माझ्या बाबतीत. बाकीच्यांचं तिचं म्हणणं आहे मी जेवढ्या जेवढ्यांची नावं घेतली ना युट्यूबला तेवढ्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये ना मी स्वतः बघत होते युट्यूबला की हे लोक चुकीचं करतायत, मला राग येत होता म्हणून मी ते मांडत होते. पण तुझ्या बाबतीमध्ये युट्यूबला तू नव्हती, तू तुझी जी बाजू आहे ती तू फेसबुकवर मांडत होती, पण मला कुणीतरी भडकवून दिलं तुझ्याबद्दल आणि मी ते नव्हतं करायला पाहिजे, हे त्यांनी स्वतः प्रामाणिकपणे मान्य केलं. म्हणून सांगते, कुणालाही घरापर्यंत येऊ देऊ नका. ठीक आहे, मी खंबीर आहे, माझ्याकडे पुरावे आहेत, त्याच्यामुळं लोक मला म्हणतात ना की तू त्याचं खंडन कर, मला नाही करायचं. का मी तिचं नाव घेऊ मला सांगा ना, का घेऊ मी, कशासाठी मी माझं मानसिक संतुलन का बिघडवू? मुळात मध्ये त्या बाईने 3 महिन्यापासून माझं मानसिक संतुलन फार बिघडवून टाकलं. अशा बायकांच्या संपर्कात सुद्धा राहायचं नाही, सानिध्यात सुद्धा राहायचं नाही, जवळ येऊ देणं तर फार लांबची गोष्ट. कारण आतापर्यंत ती ज्यांना ज्यांना जोडली, ज्यांच्या ज्यांच्या जवळ गेली, ज्यांच्या ज्यांच्या घरी गेली, त्या प्रत्येकावरती उलटली. त्या काजल पुणेकरवर उलटली, त्या संजीवनीवर उलटली, माधुरी पाटीलवर उलटली, माझ्यावर उलटली, सगळ्यांवर तिने उलट्या तांगड्या केल्या. हा तिचा इतिहास आहे. त्या आईसाहेब कोण आहे तिच्याकडे गेली, तिचं खाऊन आली तिच्या इथून, तिच्यावर उलटली. ती वकील कोण आहे मनाली भारती, तिच्यावर उलटली होती, तिच्यावर पण बोल कोण सोडलं काही नाही मला सांगा की त्यांच्या घरी ही गेली, त्या मनालीला येवल्यातमध्ये गेली, ज्या वेळेला त्या आईसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेली त्यावेळेला मनालीच्या सोबत येवल्याला गेली पैठणी घ्यायला, कुठं त्या साड्या घ्यायला, मनालीने तिला पैठणी घेऊन दिली नाही म्हणून त्या मनालीशी पण विरोध केला, का तर मनालीने तिला पैठणी घेऊन द्यायला पाहिजे होती. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जोडायचं ते कुठेतरी स्वार्थासाठी. किती वेळचं बघत होते ते शोधावं लागते खूप. नक्की मी तुला ऐकवते, नक्की ऐकवते, ते नक्की ऐकवते मी कुठं आहे ते. तुझ्याशी बोलू नको म्हटलेली मला, तिला ब्लॉक कर म्हटलेली, ऐकवणार मी तुला, नक्की ऐकवणार.
नक्की ऐकवणार. ज्या वेळेला ही माझ्या घरी आली होती ना, मला दररोजचे फोन चालू होते, तर इच्छा समोर तुम्ही तिला का घरात घेतलं, विचार करा तुम्ही का लोक तुम्ही तिला का, मला मी बाजूला जाऊन फोन उचलायचे, म्हणजे जाऊ द्या बाबा असं नसतं ताई, पश्चाताप करावा लागेल, तुम्ही चुकीच्या बाईला घरात घेतलं. स्वामी शपथ सांगते, माझ्या लेकींची शपथ, की मला सांगत होते लोक तिला तुम्ही का घरात घेतलं ताई, तुम्हाला पश्चाताप करावा लागेल, नालायक प्रवृत्तीची बाई आहे ती. आणि हे मला 15 ते 20 दिवसातच त्याचा अनुभव आला. हरकत नाही, ठीक आहे, मला माझ्यामध्ये ती शक्ती आहे सामना करण्याची, हरकत नाही, कारण माझ्या बाबी ज्या असतात ना त्या खऱ्या असतात, मी घाबरत नसते कुठल्याच गोष्टीला. माझ्याकडे सगळे पुरावे असतात. मी सांगितलं ना की मी पुराव्याचं गाठोडं सोबत घेऊनच फिरत असते, कुणी म्हटलं ना तिथं त्यांना ते दाखवायचं. हा, बाकी एक मात्र तुम्हाला सांगते की जी नवऱ्याची झाली नाही ना ती जगात कुणाचीच होणार नाही. स्वतः ते सगळं मी ऐकवणार, उद्या काय व्हायचं ते सगळं ऐकवणार बिलकुल. कारण ही माझ्यावर जे आरोप लावते ना ते पब्लिकला कळायला हवं ना खरं काय आहे ते, कुठं माझं आणि हिचं काय बोलणं झालेलं आहे ते सगळं मी ऐकवणार, कुठल्या रेकॉर्डिंगमध्ये आहे ते हे मी ऐकवणार पब्लिकला, बरं का. तर हरकत नाहीये. चला रजा घेते. आणि सबस्क्रायबर लोकांना एकच सांगायचं आहे की खोटं खोटं असतं, त्याला किती प्राधान्य द्यायचं हे आपल्या हाती असतं. हे कलियुग आहे, मला मान्य आहे की खोट्याला लवकर इथे उच्चांक मिळतो, परंतु ते जास्त दिवस टिकत नाही. पुन्हा एकदा सांगते, ते जास्त दिवस टिकत नसतं, लक्षात घ्या. तर चला हरकत नाहीये, लवकरच खऱ्याचं खरं होईल. माहिती अधिकार मी टाकलेलाच आहे आणि तुमच्या लोकांच्या समोर जे काय आहे ते खऱ्याचं खरं होणार, लवकरच होणार. चला रजा घेते.